भाजपाच्या ओबीसी महिला मोर्चा ठाणे शहर सरचिटणीस उषा पाटील आयोजित नमो चषक 2025. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे तसेच भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी महिला मोर्चाच्या ठाणे शहर सरचिटणीस उषा पाटील यांच्या माध्यमातून ठाण्यातील खारीगाव परिसरात नमो चषक 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवार व रविवार 2 दिवस ही क्रिकेट स्पर्धा खारीगाव मफतलाल मैदान येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत एकूण 16 संघांनी सहभाग घेतला होता. माजी महापौर अशोक भोईर यांच्या शुभहस्ते या क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ शनिवारी पार पडला. भाजपाच्या ओबीसी महिला मोर्चा ठाणे शहर सरचिटणीस उषा पाटील यांच्या माध्यमातून सातत्याने विविध उपक्रम राबवले जातात. खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने या नमो चषक 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. एकूण 16 संघांमधून अंतिम सामन्यात समराया ग्रुप खारीगाव आणि न्यू जरीमरी ठाणे यांच्यात सामना रंगला. या सामन्यात समराया ग्रुप खारीगाव या संघाने नमो चषक 2025चा खिताब पटकावला, तर न्यू जरीमरी ठाणे संघ उपविजेता ठरला. समराया ग्रुप खारीगाव या संघाला 50,000 रुपये रोख पारितोषिक तसेच नमो चषकची भव्य ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं, तर न्यू जरीमरी ठाणे संघाला द्वितीय पारितोषिक 25,000 रुपये रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. या क्रिकेट सामन्याला आमदार निरंजन डावखरे, आमदार संजय केळकर, भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी महापौर अशोक भोईर, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, राकेश कटारिया तसेच इतर मान्यवर, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा सन्मान आयोजक भाजपच्या ओबीसी महिला मोर्चा ठाणे शहर सरचिटणीस उषा पाटील यांनी केला. या स्पर्धेसाठी आई ग्रुप खारीगाव यांना विशेष मेहनत घेतली, तर आयोजक उषा पाटील यांनी सर्वांचे विशेष आभार मानले.
आज या ठिकाणी आमच्या ओबीसी मोर्चाच्या सरचिटणीस आणि खारेगावच्या आमच्या धडाडीच्या कार्यकर्त्या उषाताई पाटील यांच्या पुढाकाराने या ठिकाणी नमो चषकचं आयोजन केलं आहे. मागल्या वर्षी तर सबंध शहरभर नमो चषकचे निरनिराळ्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. शेवटी जे तरुण खेळाडू आहेत, निरनिराळ्या खेळांचे असतील, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना पाठबळ देणं त्या स्पर्धांमधनंच होतं आणि हे काम जे आहे ते आज या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करून या ठिकाणी झालेलं आहे. फार उत्साहामध्ये हे स्पर्धा चालू आहेत आणि यातूनच तरुणांना प्रोत्साहन मिळत असतं आणि भारतीय जनता पार्टी हे काम जे आहे ते सातत्याने या ठाणे शहरामध्ये करत असते.
नमो चषक 2025 यंदाचं हे दुसरं वर्ष आहे आणि या स्पर्धेचं आयोजक आमच्या ओबीसी मोर्चाचे सरचिटणीस उषा पाटील यांनी या ठिकाणी या मफतलालच्या मैदानामध्ये एक चांगलं नियोजन या स्पर्धेचं केलं आहे. कालपासून ही स्पर्धा चालू झाली आहे आणि आता फायनल राऊंड चालू आहे. एकूण 16 संघ या ठिकाणी आले होते आणि क्रिकेटमध्ये खेळत असलेल्या खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम उषा पाटील यांनी केलं आहे आणि त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतोय. एक चांगलं नियोजन या ठिकाणी नमो चषकच्या माध्यमातून केलेल्या उषा पाटील आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
नमस्कार. खारेगाव इथे मफतलाल मैदान इथे आमच्या सहकारी उषाताई पाटील यांनी नमो चषक या क्रिकेट सामन्यांचं आयोजन गेल्या 2 दिवसापासून इथे केलेलं आहे. आणि आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये असेल किंवा या मोबाईलच्या जगामध्ये मैदानी खेळांना प्रोत्साहन देणं हे आपल्या प्रत्येकाचं काम आणि जबाबदारी आहे. तर उषाताई पाटील यांनी अतिशय उत्तम असं इथे आयोजन केलेलं आहे. यांच्या टीमनी 2 दिवस अतिशय परिश्रम घेतलेले आहेत आणि अनेक क्रिकेट टीमचा अतिशय उत्तम असा प्रतिसाद या नमो चषकला मिळालेला आहे. 16 टीमनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि आजचा हा शेवटचा दिवस आहे. सेमीफायनल आणि आता फायनल होणार आहेत संध्याकाळी. आणि तुम्ही बघाल तर अतिशय उत्साहाने सगळे तरुण या क्रिकेट मॅचेसमध्ये सहभागी झालेले आहेत. तर अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल मी उषाताई पाटील आणि त्यांच्या पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन करते आणि येणाऱ्या काळामध्येही त्यांनी असे अनेक चांगले उपक्रम राबवावेत हीच माझी सदिच्छा.
नमस्कार, मी उषा रवींद्र पाटील. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनानुसार आणि माननीय आमदार निरंजन डावखरे साहेब आणि माननीय आमदार केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार 2 दिवस झाले नमो चषक आयोजित करण्यात आलेले आहे.
धन्यवाद.
एकूण 16 संघ सहभागी झालेले आहेत. यंदाचं पहिलंच वर्ष आहे, आम्ही नमो चषक आयोजित केलेलं आहे. पहिलं पारितोषिक 50,000चं आहे, दुसरं पारितोषिक 25,000चं आणि तिसरं पारितोषिक आपले सन्मान चिन्ह. काल नमो चषकला सुरुवात झाली तेव्हापासून आपल्या माननीय आमदार निरंजन डावखरे साहेब, माननीय आमदार केळकर साहेब, जिल्हा अध्यक्ष संजयजी वाघुले साहेब आणि ओबीसी अध्यक्ष सुरेशजी पाटील, माजी नगरसेविका मृणालताई पेंडसे आणि बरेचसे पदाधिकारी आणि कळवा मंडळाचे पदाधिकारी सगळे उपस्थित होते.